नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, सर्व महाराष्ट्र राज्यामधील फ्युचर डॉक्टर्ससाठी आज मी एक नवीन विषय घेऊन येतो आहे. सर्वात महत्त्वाचा विषय आणि जिव्हाळ्याचा आहे तो म्हणजे 2024साठी MBBS BDSची महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगची प्रोसेस कधी सुरू होईल किंवा BAMSची ॲडमिशन प्रक्रिया कधी सुरू होईल. बऱ्याच वेळा बऱ्याच जणांचं वेटिंग पिरियड पडतं आहे, पण सर्वांना एक महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं सांगतो की काउन्सिलिंग प्रोसेस अशीच रेंगाळत चाललेली असते, त्यामुळं अगदी कंटाळवाणी असते. परीक्षा झाल्यापासून रिझल्टपासून MCC counselling आणि MCC काउन्सिलिंगपासून ते शेवटचा राऊंड, म्हणजे ऑनलाईन stray vacancy round जो काही शेवटचा होईल त्याची जॉईनिंग डेट, ह्याच्यामध्ये खूप सारा 5 ते 4 ते 5-6 महिन्याचा डिफरन्स बऱ्याच वेळा होतो. आता आपल्याला MBBS BDSचा पहिल्या राऊंडची रजिस्ट्रेशन प्रोसेस कधी सुरू होऊ शकते या संदर्भात मी तुम्हाला आज चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता 2023मध्ये 20 ऑगस्टला, 20 जुलै 2023ला रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू झालेली होती. ती यावर्षी जर आपण पाहायला गेली तर 14 ऑगस्ट 2023ला MCCची ऑल इंडिया कोट्याची प्रोसेस सुरू होते. म्हणजे दरम्यान सर्व विचार करायला गेलं तर 26 दिवसांनं ही प्रोसेस लेट होते. ज्यावेळेस 20 ऑगस्टला, 20 जुलै 2023ला 2023ची प्रोसेस ऑल इंडिया कोट्याची चालू झाली होती, त्यावेळेस स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस 3 ते 4 दिवसानंतर सुरू झालेली होती, म्हणजे 23 जुलै 2024ला सुरू झालेली होती. त्यामुळे आत्ता आपण जर अंदाज बांधायला गेलो तर 2024मध्ये म्हणजे यावर्षी फर्स्ट राऊंड MCCचा 14 ऑगस्टला सुरू होत असेल तर आपल्या महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगची रजिस्ट्रेशन प्रोसेसचं रजिस्ट्रेशन आपल्याला 17 ते 18 ऑगस्ट 2024पासून सुरू होऊ शकते. 17 तारखेपासून 20 तारखेपर्यंत कधीही सुरू होऊ शकते. आणि बऱ्याच वेळा SML list कधी येईल हा एक प्रश्न खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या समोर असतो. त्यामुळे SMLची लिस्ट मात्र एक 25 ऑगस्टच्या दरम्यान आपल्याला येऊ शकते. SML list हे सर्वांसाठी एक कॉमन असते. महाराष्ट्र राज्याची प्रोसेस करण्यासाठी सर्वात SML हा महत्त्वाचा असतो. ज्या पद्धतीनं आपण मार्क्स आणि स्कोअर मिळवण्याचा प्रयत्न करतो त्याच पद्धतीनं आपला जो SML आहे तो सर्वात महत्त्वाचा राहतो. त्या SMLमध्ये रजिस्ट्रेशनची प्रोसेस दरम्यान जर 17 किंवा 18 तारखेला सुरू झाली तर तिथून पुढे रजिस्ट्रेशनची प्रक्रिया दरम्यान 23 किंवा 22 तारखेपर्यंत राहू शकते, 24 तारखेपर्यंत राहू शकते. दरम्यान 24, 25, 26च्या दरम्यान आपल्या महाराष्ट्रामधील आपला कितवा नंबर आहे हा SML list आपल्याला येऊ शकणार आहे.
SML list आल्यानंतर आपल्याला कॅटेगरीचा SML सुद्धा आपल्यासमोर येत आहे. त्यावेळेस मी तुम्हाला महाराष्ट्र राज्यामधील किती कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांची संख्या आहे त्याच्यामधला सर्व अंदाज सांगून आपला कट ऑफ येण्याची शक्यता असू शकते. दुसरा राऊंड महाराष्ट्रामधील MCCचा जो सध्या चालू होणार आहे तो 5 सप्टेंबरपासून 13 सप्टेंबरपर्यंत सुरू आहे आणि लास्ट डेट ऑफ जॉईनिंग आहे ते 20 सप्टेंबरची आहे, म्हणजे या वर्षीचा 2024चा. तो जर आपला महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगचा दुसरा राऊंड कधी सुरू होईल असं आपल्याला वाटलं तर 15 सप्टेंबरपासून ते 20 सप्टेंबरपर्यंत सुरू होऊ शकतो. जरा लेट होणार आहे कारण ते ओव्हरलॅप झालं होतं गेल्या वेळेस. तर 25 सप्टेंबरच्या आसपास रिझल्ट लागेल आणि 30 सप्टेंबर 2024पर्यंत सेकंड राऊंड आपला होऊ शकतो. आता बऱ्याच वेळा सेकंड राऊंड झाला की लगेच अकॅडमिक सेशन चालू करण्यासाठी NMCने सांगितलेलं असतं. तर या वर्षीचं MBBS BDSची जी प्रोसेस कधीही संपू दे, प्रोसेसचा आणि याचा काही बऱ्याच वेळा संबंध नसतो. अकॅडमिक सेशन जो आहे तो 1 ऑक्टोबर 2024पासून NMC आपल्याला अकॅडमिक सेक्शन म्हणजे प्रत्यक्ष कॉलेज सुरू होण्याची प्रोसेस सुरू होते. बऱ्याच वेळा आपण थर्ड राऊंड जो आहे तो नंतर होतो, पण तरीसुद्धा अकॅडमिक अभ्यास करण्याचा सुरुवात मात्र 1 ऑक्टोबरच्या दरम्यान होऊ शकते. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामधील जी काही प्रक्रिया आहे ती 17 किंवा 18 ऑगस्टपासून ते 25-24 ऑगस्टपर्यंत रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे आणि त्यानंतर एक प्रोव्हिजनल किंवा फायनल SML list आपल्याला येईल. ह्या SML लिस्टनंतर आपल्याला कट ऑफ काय राहील याच्यावरचा अंदाज आपल्याला बांधता येणार आहे. एकंदरीत आता BMSC process कधी सुरू होईल असं आपण पाहायला गेलं तर 2023मध्ये स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस ही पहिला राऊंड जो आहे तो रजिस्ट्रेशन इकडं ऑल इंडियाचा जो पहिला आयुषचा राऊंड आहे तो 2023मध्ये जर पाहायला गेलं तर आपण 8 सप्टेंबरपासून ते 14 सप्टेंबर 2023 हा राऊंड गेल्या वर्षी झालेला होता. 2024मध्ये BMSC process कधी सुरू होईल, आयुष कोर्सेसची प्रोसेस कधी सुरू होईल, तर आपल्या सर्वांना मी पहिल्यांदा सांगितलं की 17पासून ते 24 तारखेपर्यंत ह्या आत्ताच्या ऑगस्टपर्यंत रजिस्ट्रेशन करायचं आहे. हे रजिस्ट्रेशन मात्र सर्वांसाठी एकच आहे. MBBS, BMS, BUMS, BHMS, BDS, physiotherapy, audiotherapy, speech therapy हे सर्वांसाठी आयुष कोर्सेस, अलाइड कोर्सेस, त्याचबरोबर MBBS BDSचं सर्व रजिस्ट्रेशन प्रोसेस आपल्याला 17-18 तारखेपासून सुरू होऊन 22-23 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन सुरू राहू शकतं. पण पहिला राऊंड आयुष कोर्सेसचा म्हणजे BMSचा पहिला राऊंड हा जो आहे तो 10 ते 15 ऑक्टोबर 2024ला सुरू होऊ शकतो. आता बऱ्याच वेळा हा खूप लेट होणार आहे असं आपल्याला जरी वाटत असलं तरी ही जी प्रोसेस आहे ती बऱ्यापैकी खूप लेंदी प्रोसेस असते. आपला MBBS BDSचे राऊंड 2 राऊंड झाल्या व्यतिरिक्त आपल्याला ही प्रोसेस चालू करता येणार नाही. त्यामुळे बऱ्याच वेळा ज्या विद्यार्थ्यांना BDS बरोबरच BMSची काउन्सिलिंग करायचे अशा विद्यार्थ्यांसाठी MBBS BDSचे 2 राऊंड संपले पाहिजेत. त्यानंतर आपली आयुष कोर्सेसची मध्येच आयुषचा ऑल इंडिया कोर्स AACCC मार्फत प्रोसेस होणारी जी असते ती प्रक्रिया पहिल्यांदा सुरू होते आणि त्यानंतर आपला महाराष्ट्र CET सेलचा राऊंड सुरू होतो. दरम्यान तो राऊंड जो आहे तो ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिलेलं आहे की महाराष्ट्रातली रजिस्ट्रेशन प्रोसेस ही 17 तारखेपासून महत्त्वाची सुरू होते आणि दरम्यान SMLची जी लिस्ट आहे ती आपल्याला 25 ऑगस्टच्या दरम्यान येऊ शकणार आहे आणि BMSची प्रोसेस ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरू होणार आहे. परंतु रजिस्ट्रेशन मात्र तुम्हाला याच महिन्यामध्ये 17च्या पासून किंवा 18पासून जे सुरू होणार आहे त्यावेळेसपासून सुरू करायची आहे. एकंदरीत MBBS किंवा BMSची प्रोसेस कधी सुरू होईल याचा अंदाज 2024चा आपण बांधला आहे. येथून पुढे पुढच्या प्रोसेसमध्ये जे काही अपडेट्स आहेत ते तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती देण्याचा आपण प्रयत्न करू. एकंदरीत हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.